टिटवाळा परिसरातील नागरिकांचा पाण्यासाठी अप्रभाग कार्यालयावरती हांडा मोर्चा काढण्यात आला आहे कल्याणजवळील टिटवाळा परिसरात प्रचंड पाणीटंचाई सुरू झाली आहे पाणी समस्या सोडवली जात नसल्यामुळे भाजपा आता आक्रमक करत के माजी उपमहापौर उपेक्षा भोईल यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला आहे बैलगाडीवरून हांडा कची घेऊन नागरिक मोर्चात सहभागी होतानाचं चित्र दिसत आहे नागरिकांची के डी विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील सुरू आहे प्रत्येक महिने आम्ही वारंवार पाठपुरावा हो करत आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे गेली चार वर्षे के ते पाच वर्ष झाले नगरपालिकेचे इलेक्शन स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन झालेले नाही त्याच्यामुळे प्रशासकीय राजवट चालू चालू आहे आणि त्याच्यामुळे जो दबाव आम्ही जो कुठल्याही कामाचा पाठपुरावा हो करत होतो जो दबाव पडत होता तो आता पडत नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला आंदोलनाशिवाय कुठलाच मार्ग आता उरलेला नाही आज मांडा टिटवाळ्या परिसरात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेले दोन वर्षापूर्वी देखील आपण चार ते पाच हजार मांडा सोबत मोर्चा काढलेला होता तरी सुद्धा अद्याप कुठल्याही ठोस उपाययोजना या मांडा टिटवाळकरांसाठी करत नाही मांडा टिटवाळकर काही टॅक्स भरत नाहीत हे काही वेळ आहेत का हे आमच्या बायका वेळ आहेत का पोराटारांना घेऊन आलेल्या आहेत तिथे शाळांच्या दांड्या मारून आलेल्या आहेत काय काय जण बिना आंघोळीच्या आलेल्या आहेत आंघोळीला पाणी नाही अनिरुद्ध सारा आल्यापासून इथे कुठल्याही प्रकारची काहीच योजना कुठलाही काही त्रास असेल पंपिंग बंद असेल लाईट पुरवठा मोइली प्लांटर बंद असेल काही विचारलं मला माहिती नाही मग तुला माहिती नाही मग तू उपा अभियंता आहेस या प्रभागाचा दहा प्रभागांचा उपा अभियंता आहेस मग तुला काहीच माहिती नाही तर सोड खुर्ची जा तुला कुठे केड एक अजून एक सांगते की कुठलाही सेवानिवृत्ती व्हायला कुठले अधिकारी असले बिन कामाचे कुठले अधिकारी असले की टाकले आमच्या अप्रभागाला अप्रभागाचे काय मान्य डिटोळकर किंवा असू दे अप्रभागाचे सगळेच ओढ असतील आम्ही काय टॅक्स भरत नाही का आम्हाला सोयी सुविधा करण्याचं तुमचं नियोजन करायचं नाही का आज आमच्या मान्य डिटोळ्याच्या मांड्याच्या वेस्ट भागात याला बैलगाडी का आणण्याची वेळ आले आज आम्ही हंडा घेऊन रस्त्यावर नातेवाईक येतात आमच्या घरात घरी यायला घाबरतात माझ्या इथे काल परत दोन महिन्यापूर्वी पूजा होती एक बाई आमचे नातेवाईक आली स्कूटीवरून आली पाय कोलमडून पडली हो तुम्ही बघा रस्ता आमचा रस्त्यावर चालू शकत नाही अंडा घेऊन काय चालणार म्हणून आज बैलगाडी घेऊन आज पाहण्यासाठी आज आम्ही बैलगाडी घेऊन यायची वेळ आली हो या अनिरुद्ध सरपला सांगा एक डोक्यावर रिकामा अंडा घेऊन आमच्या रस्त्यावरून चालून दाखवा कळेल याला कसं बायका कशा आमच्या सहन करतात या वेळा नाही तिथ आलेल्या प्रेग्नंट बाया पण इथं आलेल्या तो बघा जरा डोळे खुलून आज आतमध्ये केबिन बसला बघ ना जरा बाहेर येऊन याच्या जर डोळे फुटलेले असतील तर आज मी बोलते बायकांना कुठलाही आरवाजचा शब्द काढू नका पण बोलता बोलता इतका राग आमच्या मनाशी आमच्या डोक्यात आहे पण आम्ही सहन करून मूग घेऊन आमच्या बायका येऊन सगळं राग सहन करतायत आज आम्ही एवढा राग सहन करत करत आज कुठल्याही म्हणजे वारंवार पाठपुरावा करून कुठल्याही आम्हाला प्रतिसाद या प्रभागातल्या पाणीपुरवठा विभागातून मिळत नाही आणि म्हणून आज आम्ही खूप त्रास सहन करून, करून आज हा मोर्चा आणलेला आहे मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर